बुधवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी श्री कालभैरवनाथ चैत्री उत्सव मंडळ ट्रस्ट सासवड आयोजित यांनी ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान आयोजित केलेलं आहे. मित्रांनो, या मैदानाचं ठिकाण आहे सासवड. तसेच बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय क्रमांकाला पंच्याहत्तर, तृतीय एकावन्न, चतुर्थ एक्केचाळीस, पंचमला एकतीस आणि षष्टमला एकवीस, सप्तमला अकरा हजार अशी मित्रांनो बक्षिसं आहेत. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्हवर होणार आहे. चला आता महत्वाच्या विषयाकडे वळतो. आपला भारत केसरी मथुर उद्या पळणार की नाही? तर हो मित्रांनो, शंभर टक्के उद्या भारत केसरी मथुर आपल्याला पलताना दिसणार आहे. जे महाराष्ट्रातील मथुर प्रेमी आहे, जे प्रतीक्षेत आहेत की मथुर कधी पळणार आहे, त्यांची प्रतीक्षा उद्या संपणार आहे. उद्या आपला मथुर सासवड मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, हिंद केसरी सर्जा, तर मित्रांनो हिंद केसरी सर्जा उद्याच्या मैदानात नाही पळणार. उद्याच्या मैदानात हिंद केसरी सर्जा पलताना नाही दिसणार आहे. उद्या सर्जा आरामावर असणार आहे. तसेच मित्रांनो, वेगाचा बादशाह सुंदर, तर मित्रांनो सुंदर उद्याच्या मैदानात सासवड मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. आता कोणा संघ पळणार आहेत, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, उद्या भारत केसरी मथुर आणि सुंदर ही जोडी उद्या शंभर टक्के पलताना दिसणार आहे. याआधी मित्रांनो कडाव केसरी मैदानात बिंजोडला पळाली होती, तिथे मित्रांनो या जोडीने गुलाल घेतला होता. त्याच्यानंतर पुन्हा एकदा हीच जोडी उद्या सासवड.